मालवण नगरपरिषद निवडणुकीला आता काहीच दिवस बाकी असताना शहरात राजकीय हालचालींना वेग आला आहे. प्रभागनिहाय मतदारांची नाराजी, अपेक्षा आणि राजकीय समीकरणे बदलताना दिसत आहेत. नेमकं वातावरण कसं आहे, कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक फिरतेय, चला पाहूया आमचा खास ग्राउंड रिपोर्ट. प्रमुख मुद्दे: विकास कामांबाबत मतदारांचे मिश्र प्रतिसाद. काही प्रभागात रस्ते, ड्रेनेज सुधारले असल्याचं मत, तर काही ठिकाणी पाणीपुरवठा व कचरा व्यवस्थापनाबाबत नाराजी. नवीन उमेदवारांची सक्रियता, तरुण उमेदवारांकडून घराघरामध्ये भेटी, महिला मतदारांचा प्रतिसाद उत्साहवर्धक. पक्षीय नेत्यांच्या भेटींनी वातावरण तापलं. मंत्री आमदारांच्या सभांनी प्रचाराला उधाण. प्रत्येक पक्षाकडून विजयाचा दावा. स्थानिक प्रश्नांची जोरदार चर्चा. बाजारपेठेतील पार्किंग समस्या, पर्यटन हंगामात वाढलेली रहदारी, मच्छीमार बांधवांच्या मागच्या निवडणुकीत केंद्रबिंदू. लक्षवेधी गोष्टी: युवा मतदार यंदा निर्णायक ठरणार. काही प्रभागामध्ये रुसवा फुगव्याच्या चर्चा, सोशल मीडियावर उमेदवारांची जोरदार मोहीम. निवडणुकीत कोण बाजी मारणार हे तर निकालानंतरच कळणार, पण सध्या तरी मालवणमध्ये निवडणुकीचा ताप चांगलाच चढलेला दिसतोय.
प्रभाग क्रमांक 7, मी साईप्रसाद बापू जोशी, नेवाळकर गल्लीमध्ये मी राहतो. समजलं? तर इथे जसं काम व्हायला पाहिजे तसं झालेलं नाही. मागच्या ज्या निवडणुका झाल्या त्या 5 वर्ष होऊन आणखी 5 वर्ष त्यांना मिळाले, पण त्याच्यामध्ये प्रशासक ठेवला होता, त्याच्यामुळे काम काही झालेलं नाही आहे. पण आम्हाला अपेक्षा आहे सुदेश आचरेकर हे जर नगराध्यक्ष झाले तर काही ना काहीतरी होऊ शकतं असं मला वाटतं.
पण सुदेश आचरेकर अपक्ष आहेत, कुठच्याही पक्षाचा पाठिंबा त्यांना नाही आहे.
अपक्ष नसला तरी तोच निवडून येणार हे मला वाटतं.
या ठिकाणी मालवण नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. 2 ऑक्टोबर रोजी निवडणुका होत आहे. या अनुषंगाने आज मालवणमध्ये शिंदे सेनेचे प्रादुर्भाव जास्त दिसत आहे. त्यानुसार आज आमदार निलेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून आज या मालवण शहराची जी वाहतूक कोंडी आहे त्यानुसार त्यांनी रस्ता, रिंग रोड रस्ता मालवण ते देवबागपर्यंत आता त्याची कामाची मंजुरी मिळाली आहे. ते आता काम आता लवकरात लवकर ते पण चालू होईल. त्यानंतर इथे असणारं भाजी मार्केट म्हणा किंवा मच्छी मार्केटची जी व्यवस्था आहे ती आता चांगल्या परीने होण्याची किंवा नवीन बनवण्याचे त्यांचा प्रस्ताव आता मंजुरीत आलेला आहे.
तुम्ही कुठल्या प्रभागातून आहात?
प्रभाग 7मध्ये.
ओके, धन्यवाद.
मालवण शहर हे पर्यटन शहर म्हणून आहे. इथे किल्ला आहे, पर्यटक हजारो संख्येने इथे येत आहेत आणि इथे वाहतुकीची फार कोंडी होते. तुम्हाला असं काय वाटतं की
आपल्या लोकांनी म्हणजे अपक्ष असा आहे की पर्यटक येतात तर पर्यटकांसाठी सहकार्य करावं हे आपलं तत्वच आहे.
वाहतुकीची कोंडी, रस्ते अरुंद, म्हणजे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होतो.
सध्या अशी परिस्थिती आहे मालवणमध्ये की वाहतूक समस्या म्हणजे ट्रॅफिकची समस्या मोठी आहे. काय अपेक्षा आहेत तुमच्या?
त्याच्यासाठी आम्ही पार्किंगसाठी जागा त्यांनी केलेलीच आहे काय, पण ते पार्किंगसाठी जागा केली पण त्यांच्या सरकारतर्फे त्यांनी केलेली आहे ते काय, पण तर रस्ता रुंदीकरण हे होऊ शकतच नाही आहे.
तुम्हाला काय वाटतं इथे कोणाची हवा आहे?
इथे हवा आता शिंदे गट.
शिंदे सेनेचे आहे, आमदार शिंदे सेनेचे आहे. त्यामुळे आता त्यांनी कालच्या मिटिंगमध्ये विजन मांडलं आहे की रिंग रोड होणार, ते मालवण शहरापासून त्या ठिकाणी होणार.
कालच्या मीटिंगमध्ये पण त्यांच्यानी योजन.
थांबा, तुमची वेगळी आहे. ओके, तुझं रोल झाला, त्यांची वेगळी आहे.
की मालवणची जनता ही सुज्ञ हुशार आहे. कोण कधी रडतो आहे, कोण कशासाठी रडतो आहे हे जनतेला सगळं माहिती आहे. कोणी अभिनय केला आहे, कोणी सोंग केली आहे. उद्या जर मी एखादा रडलो सोंग केलं, मी बरा आहे वाईट आहे, मी जनतेची सेवा करू शकतो काय, जनतेचं भक्षण करू शकतो की जनतेच्या हाकेला मी धावून जाऊ शकतो, हे ज्ञात आहे सगळ्या लोकांना. त्यामुळे जनता ही सुज्ञ आहे. कोणी काय केलं म्हणून त्याचा परिणाम जनतेवर होणार नाही. प्रत्येकाचं व्यक्तिमत्व आमच्या सकट माझ्या सकट, मी बरा आहे वाईट आहे, मी जनतेची सेवा करू शकतो, जनतेच्या शब्दाला धावून जाऊ शकतो काय, जनतेचं भक्षण करू शकतो, हे मी सांगायची गरज नाही. शहरवासींना सगळ्यांच्या कुंडली माहिती आहे. त्यामुळे कोणी काय केलं याच्यावर मतदारावरती परिणाम होणार नाही. कोणी काय वाटलं याचाही मतदारावरती परिणाम होणार नाही. मतदार सुज्ञ आहे, हुशार आहे. कोण आपल्या प्रसंगाला येतील, कोण निलेशजींचे हात बळकट करण्यासाठी आम्हा सर्व मंडळींना समाजसेवा पुढची 5 वर्ष करण्यासाठी ही जनता आम्हाला मतदान करून आम्हाला एकतर्फी या ठिकाणी विजय दिले अशी आमची खात्री आहे.
पक्षांची आहे, पण आम्ही मतदान जो काय काम करणार आहे किंवा जो काय मेहनत करणार आहे किंवा जो आमच्या शब्दाला धावून येणार आहे त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू. आम्ही तसं सांगू शकत नाही कोणाला करू, पण आम्ही हमखास आमचा जो उमेदवार आहे, जो काय आम्हाला मदत करेल किंवा ज्याच्यासाठी आम्ही एवढे प्रयत्न करतो त्याला आम्ही निवडून देऊ, काय प्रॉब्लेम नाही.
वातावरण काय आहे पण कुठल्या पक्षासाठी सक्रिय आहे?
वातावरण बघाल तर आता खूपच म्हणजे आताच्या हिशोबाप्रमाणे जर बघाल तर वातावरण आता इकडे काल ते किनवडेकरांचं एक हे झालं ते झालं, त्याच्यामुळे वातावरण काही सांगू शकत नाही, कोणी कशा टायमिंगला कसा बदलेल काय सांगू शकत नाही. फक्त आमचं मत काय आहे की जे जे आमचे जे काय त्यांच्याशी आमचे जे काय गोष्टी आहेत किंवा जे काय आम्ही त्यांना सांगितलीत कामं, ती जर आमची जर पूर्ण होत असतील तर आम्ही त्यांच्या पाठी चालू उभे राहू. तर इथे आमच्याकडे बघा एक शर्वरी पाटकर म्हणून आमच्या वाड्यात, आणि इकडे या साईडला मशालाचं म्हटलं तरी मशालसाठी उमेदवार आहे मंदार ओरसकर, बऱ्यापैकी आमचे चांगले त्यांच्याशी आहेत, म्हणजे वाड्यात सक्रिय काम करतात वगैरे. तर त्या हिशोबाने सध्याचे उमेदवार चांगले आहेत, आम्हाला मतदान करण्याचे आनंद आहे, आम्ही मतदान करणार व्यवस्थित काय असेल ते.
कोणत्या?